उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे भेटले, त्यात चुकीचं काय आहे? लोकांच्या प्रश्नावर त्यांना दिशा देण्यासाठी ते काम करीत आहे. महाराष्ट्राचा नेपाळ होईल असे विधान केले म्हणून शिंदे गटाचे लोक माझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले. मात्र मी काय चुकीचं बोललो? महाराष्ट्राचा नेपाळ होऊ नये म्हणूनच ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, असे विधान ठाकरे सेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केले. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरही टीका केली. ठाकरे सेना आणि मनसेच्या वतीने शुक्रवारी काढण्यात आलेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या मोर्चासाठी नाशिकमध्ये आलेल्या राऊत यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी संवाद साधला. राऊत म्हणाले की, महाराष्ट्रात नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार आहे. जो पक्ष भ्रष्टाचारातून तयार झाला आहे त्यांच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रभर बोलणारच आहोत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नेपाळचा उल्लेख केला म्हणून आम्ही माओवाद विचारसरणीचे असल्याचे म्हणतात. मात्र नेपाळमध्ये कुठे माओवाद आहे? नेपाळ हिंदू राष्ट्र आहे. भ्रष्टाचाराविरोधात लढणाऱ्या विचारसरणी नसते. माओवादाविषयी एवढाच तिरस्कार असेल तर पंतप्रधानांनी चीनला जाऊ नये. माओवादाबाबत माझा इतका अभ्यास आहे की तितका devendra fadnavis यांनाही नाही. त्यामुळे devendra fadnavis यांनी माझ्याशी डिबेट करू नये, असेही म्हटले आहे राऊत यांनी. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.